सरकारनं आम जनतेसाठी दहाच्या टायमिंगला, साडेदहाच्या टायमिंगला ह्या गेटमधून त्यांना सोडणं महत्त्वाचं ठरतं.
अन्न पुरवठा नागरी मंत्री भेटायचं आहे त्यांना मला.
मी उद्योग विभागामध्ये आलेलो आहे.
आता अर्धा पाऊण तास झाला.
आणि जर समजा एखाद्या वेळेस चारच्या नंतर माणूस गेला आणि त्याचं कामच नाही झालं तर पुन्हा त्याचा इथं मुक्काम वाढला ना, हा पुन्हा फुटपाथवर कुठंतरी माणसांच्या पाहुण्या रावळ्याच्या शोधाशोधीमध्ये असतोय. आणि म्हणून ही चुकीची पद्धत सरकारनं अतिशय कमी वेळेमध्ये लोकांचं काम झालं पाहिजे असं आमचं सर्वांचं मत आहे.
किती वाजेपासून तुम्ही लाईनीत उभे आहात?
परंतु ही दुपारच्या नंतर दोनच्या नंतर इथं लाईन लावावी लागते आणि ही अतिशय चुकीची भूमिका आहे.
पण जर फेस व्हॅल्यू होत असेल ना तर एंट्री फटाफट होईल. जो डॉक्युमेंट्स बाळगायचे ना आवश्यकता तिला भासणार नाही मला वाटतं.
कुणाला कुठलं खातं द्यायचं हेच आहे त्यांच्याकडे, दुसरं काही नाही.
इकडे आल्यावर हे काय लांब रांगा आहेत मुळे यामुळे काय जनतेला त्रास होत आहे.
आता आम्ही सकाळी बारा वाजल्यापासून लाईनला आहे.
बहीण लाडकीचे पैसे मिळालेले आहेत.
सकाळी लवकर जर दहाच्या आतमध्ये आम्हाला त्या ठिकाणी एंट्री दिली तर दुपारपर्यंत आमचे कामं उरकून आम्हाला परत परतीचा प्रवास करावा लागतो.
की लाडकी बहीण योजनेतून मिळालेल्या पैशाच्या माध्यमातून त्या ताई इथं किडनी डोनरच्या माध्यमातून मुख्यमंत्री सहायता निधी यासाठी इथं भेटायला आलेले आहेत.
यांचंच ते मंत्री निवडायचे, त्याला हे पद द्यायचं, ते खातं द्यायचे, यांचेच भांडणं यांचे. आम्ही कॉन्ट्रॅक्टर लोक कामं करून करून पैसे व्याजाने काढून अडकून बसायला लागलो. हे यांचं चालूच आहे वाटप, तुला काय पाहिजे मला काय पाहिजे.
भेटत नाही, काही कामच होत नाही.
आता अर्धा तास झाला.
मंत्रालयामध्ये आपल्या सर्वसामान्य लोकांच्या समस्या सोडवाव्यात म्हणून हे सचिवालय आणि मंत्रालय सज्ज झालेलं आहे. मात्र या मंत्रालयात शंभर नाही तर हजारोच्या संख्येने रोज लोकांना यावं लागतंय राज्याच्या कानाकोपऱ्यातून आणि ह्या लोकांच्या समस्या सुटत नाहीयेत. राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्र्यांचं म्हणणं आहे की मग मंत्रालयाला सुरक्षा असावी म्हणून त्यांनी डिजिटल एंट्री केली आहे. पण ह्या डिजिटल एंट्रीला वैतागून सुद्धा तासन तास लाईनीत उभं राहून लोक आपल्या समस्या सोडवण्यासाठी आजही संघर्ष करतायत, ही दुःखाची बाब आहे. आपण इथं बघू शकता की किती मोठी लांग रांग लागलेली आहे आणि ह्या रांगेमध्ये जी लोकं आहेत ती सकाळपासून उभी आहेत. आपण याच्यापैकी काही लोकांशी समजून घेऊया की हे कुठल्या कारणासाठी इथं आलेले आहे, नेमकं त्यांच्या समस्या काय आहेत. सर, तुम्ही कुठल्या कामासाठी इथं आलेला आहात?
मी याला तंत्र तंत्रज्ञान शिक्षण विभागासाठी.
काय काम आहे तुमचं इथं?
आमचं निवेदन द्यायचं आम्हाला याचं अधिवेशनाच्या संदर्भातलं.
कुठल्या विषयाला धरून निवेदन देणार?
आम्ही नॉन अशासकीय कर्मचारी आहेत, आमचं अधिवेशनासाठी त्यांना पत्र द्यायला चाललो होतो.
तुम्ही कुठल्या, तुम्ही सगळे संघटनेचे लोक आहात? ओके. सर, आपण कुठून आलेला आहात?
नाशिकहून आलो.
अच्छा, काय कामासाठी आलेला?
मी नागरिक अन्न पुरवठा नागरिक मंत्री भेटायचं आहे त्यांना.
अच्छा, कुठल्या संदर्भात भेटणार आहात तुम्ही?
ते राशनच्या संदर्भामध्ये.
म्हणजे नेमकं काय?
बचत गटाचे राशनच्या संदर्भामध्ये त्यांनी हे टाकलं होतं ना, महिलांचं राशनच्या दुकानासाठी, तर त्या संदर्भामध्ये.
हां, नाही की तुमची समस्या काय, म्हणजे महिलांना रेशन भेटत नाहीये की बचत गटांना रेशन दुकान भेटत नाहीये?
हो, बचत गटाला दुकान भेटत नाही.
अच्छा, तुमचं स्वतःचं तुम्हाला तुमची मागणी आहे की कसं आहे?
आमची मागणी बचत गटासाठी आहे. तर बचत गटाला डावललं जातं.
अच्छा, तर तुम्ही जिल पुरवठा जिल्ह्याला पुरवठा अधिकारी असतात त्यांच्याकडे फॉलोअप केलाय का?
हो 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 फॉलोअप केला आहे.
मग काय प्रॉब्लेम आहे?
मी आता मंत्रालयामध्ये त्यांना ते पेपर द्यायचे मला, त्या संदर्भामध्ये आलो.
हां, अच्छा, बर. सर, आपण कुठल्या कामासाठी इथं आलेला आहात?
मी उद्योग विभागामध्ये आलेलो आहे. आपलं लोनचं काम आहे.
अच्छा,
लोन जे आहेत, आपण बिझनेस लोन काढतो उद्योग मंत्रालयामार्फत, तर त्याच्या संदर्भात समस्या आहे, त्याच्या संदर्भात भेटायला आलो.
हां हां. पण डी I C म्हणून एक जिल्ह्याच्या स्तरावर कार्य कार्यरत आहे विभाग आणि तो लोन संदर्भात उद्योग विभागानं काम करत असतो, त्यांच्याशी तुम्ही संपर्क केलाय का जिल्हा स्तरावरती?
संपर्क केलेला आहे, अर्ज दिलेला आहे. अजून बँकेचं सँक्शन आम्हाला काय मिळत नाही आहे. बराच कालावधी गेलेला आहे. ते उमेद जायला नको म्हणून काय इथे आपली एक तक्रार म्हणून काय होऊ शकतं का? कारण मंत्रालयाच्या इथून जर त्यांना फोन गेला तर काय हालचाली होतील असं वाटतंय. मग आता
म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं वाटतं की जिल्हा स्तरावरती अधिकाऱ्यांना भेटून तुमचं काम होत नाही म्हणून तुम्ही मंत्रालयात आलेला.
नाही झालेलं आहे. मंत्रालयात आलेलो आहे, जेणेकरून यांनी जरी फोन करून थोडासा त्या ठिकाणी रेफरन्स दिला की बाबा यांचं काम त्वरित करावं किंवा लक्ष तरी घालावं, तर ते लक्ष घातलं गेलं तर काहीतरी कामाला गती येईल, फाईलला माझ्या गती येईल.
किती वाजेपासून तुम्ही लाईनीत उभे आहात?
झाला आता अर्धा पाऊण तास सहज झाला. लाईन जास्त आहे उलट आज.
केला आहात इथं?
अ, भाड्याच्या संदर्भात आलेलो आहे.
कुठलं भाडं?
आमचं जे घर होतं भांडूपला, तर ते एस आर एच्या प्रोजेक्टमध्ये गेलं आहे आणि बिल्डरकडून आम्हाला भाडं भेटलं नाही, त्याच्या संदर्भात आलो.
हां, याच्यासाठी एस आर एचे अधिकारी नियुक्त आहे, प्रत्येक विभागनिहाय एस आर एचे अधिकारी काम करतात, यांच्याकडे आपण गेला आहात का?
हो, गेलो आहे आधी, तर आता आज बोलवलं तर भेटायला चाललो आहे.
पण मंत्रालयात तुम्ही एस आर एचे अधिकारी तुम्हाला भेटणार नाहीयेत, मंत्रालयात येण्याचं काय कारण?
नाही, मंत्रालयाच्या ज्या ज्या डिव्हिजनला ते काम आहे ना, तर तिथे भेटण्यासाठी म्हणून आम्ही आलो आहे.
हां, आपण बघतो हे की इथं एस आर ए, उद्योग, रेशन दुकान अशी छोटी छोटी कामं की जेव्हा की पुरवठा जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांच्या अंतर्गत पुरवठा अधिकारी बसत असतात, रेशन मिळावं किंवा रेशन दुकान मिळावं यासाठी मंत्रालयात येण्याची कुठलीही गरज नाही. मात्र लोकांना दे राज्याच्या कानाकोपऱ्यातनं मंत्रालयात यावं लागतंय. उद्योग डी I सीचे अधिकारी असताना पण उद्योग मिळावा किंवा उद्योगाला लोन मिळावं याच्यासाठी काही लोक इथपर्यंत आलेली आहेत. त्याच्यानंतर एस आर एचं घर मिळावं त्याच्यासाठी काही लोक इथपर्यंत आलेली आहे. ही सगळी यंत्रणा राज्याच्या, जिल्ह्याच्या किंवा मुंबईच्या उपनगरांमध्ये कार्यरत असताना सुद्धा लोकांना इथपर्यंत यावं लागतं. याचा अर्थ अधिकारी त्यांना स्थानिक पातळीवर भेटत नाहीये. मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर पहिलेच बैठकीमध्ये मुख्य सचिवांना शंभर दिवसाचा आराखडा आखावा यासाठी आदेश दिलेले होते. या बैठकीमध्ये सांगण्यात आलेलं होतं की शंभर दिवसामध्ये अधिकाऱ्यांनी ठिकठिकाणी व्हिजिट करावी, अधिकारी उप आहेत की नाही त्यांनी लोकांना भेटावं. मात्र ह्या लोकांच्या मागण्या किंवा ह्या लोकांच्या कामासाठी इथं आलेली आहेत त्याच्यावरून एक लक्षात येतं की अधिकारी अद्यापही जनतेला भेटत नाहीये, त्याच्यामुळे जनता इथपर्यंत आलेली आहे. त्याच्यातच डिजिटल एंट्री हा लोकांसाठी जाचक मुद्दा बनत चाललेला आहे. त्याच्यासाठी आपण लोकांशी बोलूया. सर, तुम्ही डिजिटल पास काढलाय का?
नाही, डिजिटल नाही.
मग कशा पद्धतीने तुम्ही पास काढला आता?
मी आता गेट गेट पास काढून आलो आहे.
अच्छा, ही जी डिजिटल एंट्री मंत्रालयात होणार आहे, आता तुमचा चेहरा बघून तुम्हाला एंट्री दिली जाणार आहे, तुम्हाला काय वाटतं, योग्य की अयोग्य?
हे यो अयोग्य आहे.
का बरं असं वाटतं?
त्याच्यामुळे वेळ खूप लागतोय लोकांना आतमध्ये जायला पण, आणि ते आता ते काही लोकांच्या चुकामुळे बा बाकीच्यांना पण ते भोगावं लागतं. आतमध्ये जाताना एंट्री करताना त्रास होतो आणि वेळेला मंत्री महोदय, मुख्यमंत्री भेटत पण नाही आम्हाला आणि जनता दरबार ते घेतच नाही कधी.
कुठल्या कामासाठी आलात तुम्ही इथं?
मी मुंबई महानगरपालिका दोन हजार नऊ कामगार भरतीच्या संदर्भात आलो. आम्ही पंधरा वर्ष झगडतोय, त्यासाठी खूप प्रयत्न करतोय. ते शिंदे साहेबांनी एक बैठक पण मुख्यमंत्री असताना पंचवीस जुलै दोन हजार चोवीसला लावलेली, त्याच्यामध्ये माजी आयुक्त होते इक्बाल चहल, त्यांनी दिशाभूल केली, मुख्यमंत्र्यांची दिशाभूल केली आणि आमचे आमदार आहे त्यांनी पण विषय बरोबर मांडला नाही, आमचे पुरावे जाणून ब- बघून घेतले नाही बरोबर, त्यामुळे त्याला वेळ लागतो. आमचं आमचं काम होण्यासारखं आहे. बी एम सीच्या अधिकाऱ्यांनी अडवणूक केली आणि नियमाच्या नियम दाखवून ती आमची दिशाभूल करत आहे आतापर्यंत.
किती तासापासून उभे आहेत तुम्ही इथं?
आता अर्धा पाऊण तास झाला.
बरं सर, आपल्याला काय वाटतं की डिजिटल एंट्री जी आहे मंत्रालयातली ती योग्य की अयोग्य?
ती योग्य आहे सर, योग्य आहे.
बरं
कारण लोकांना म्हणजे पाससाठी जे लाईन लावावं लागतं हा सर हे होईल.
बरं, पण त्याच्यावरती तुमचा फेस व्हॅल्यू बघून, चेहरा बघून तुमची सगळे चेकिंग केल्यानंतर तुम्हाला एंट्री मिळणार आहे. ही जी लाईन लागते याच्यानंतर तुम्हाला काय वाटतंय?
हां, नाही पण जर फेस व्हॅल्यू होत असेल ना तर एंट्री फटाफट होईल. जो डॉक्युमेंट्स बाळगायचे ना आवश्यकता तिला भासणार नाही मला वाटतं.
सर, तुम्ही कशासाठी आलात इथे?
एज्युकेशन एज्युकेशन विभागात.
काय विषय विषय आहे?
एज्युकेशनमध्ये आपलं शाळेबद्दल.
किती वेळेस आतापर्यंत आलात मंत्रालयात?
इथं जवळपास आठ नऊ वेळेस आलात मॅडम.
काय वाटतं तुम्हाला, काम होतंय तुमचं मला?
काम होतं परंतु तेवढं विलंब लागत विलंब लागत.
काय आता ही जी डिजिटल एंट्री केली जाते आहे, तुम्हाला इथं ऑनलाईन भरून आणि त्याच्यानंतर पास मिळणार आहे, काय वाटतं तुम्हाला?
काही अर्थ नाही.
त्यापेक्षा मॅडम अगोदरची जे प्रोसिजर होती ते सिम्पल होती आणि त्यामध्ये आम्हाला थोडंसं लवकर प्रवेश मिळायचा मध्ये.
ऑफलाईन होती ते चांगली.
आता थोडासा विलंब होत आहे आणि त्यामुळे लोकांना बराच वेळ इथे वाया घालत आहे लोक इथे, तर ते कमी क- करायला पाहिजेत. आणि जे अगोदरचा जो पद्धत होती ते ते चांगलं होती आमच्यासाठी.
कुठून आलाय तुम्ही?
मी नांदेडहून आलो इथे, आमचे काम होते काही मंत्रालयात, ते जिल्हा स्तरावर होत नाही, विभागीय स्तरावर होत नाही, म्हणून आम्हाला इकडे यावं लागते. इकडे आल्यावर हे स- काही लांब रांगा आहेत, मुळे यामुळे काय जनतेला त्रास होत आहे.
इथून पहिले जेव्हा जेव्हा आलात किती किती वेळ रांगेत उभे राहिले?
आ, तेव्हा इतकं रांग नव्हती, आचारसंहितेच्या अगोदर थोडंसं होता रश इथे, मात्र आम्हाला अशी अपेक्षा होती की आता ते रश कमी होऊन जाईल, मात्र इथे रश वाढलेला आहे.
की आम्ही मागच्या आधी निवडणुकींच्या अगोदर पण इथं आलेलो आहोत आणि त्यावेळेला थोडासा रश कमी होता, मात्र आता रश गर्दी जी आहे ती वाढलेली आहे आणि लोक आम्हाला भेटत नाही, विभागीय स्तरावर आमची कामं होत नाही म्हणून आम्हाला मंत्रालयात यावं लागतंय. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की विभागीय स्तरावर लोकांची कामं कधी होणार, ही मंत्रालयातली रांग कधी कमी होणार आणि ही डिजिटलायझेशन पद्धतीने एंट्री जी आहे ती खरोखर सर्वसामान्यांच्या हिताची आहे की त्यांना त्रासदायक आहे? कारण की काही लोकांचं म्हणणं आहे की त्रासदायक आहे, तासन तास आम्हाला वेटिंगवर उभं राहावं लागतंय, दिवस दिवसभर आमचा मोडीत जातोय, आम्हाला अधिकारी भेटत नाही, मंत्री भेटत नाही, त्याच्यामुळे आमची कामं होत नाहीयेत.
आता आम्ही सकाळी बारा वाजल्यापासून लाईनला आहेत.
अच्छा,
महाराष्ट्राचं सगळं मंत्रिमंडळ इथं असलं तरी ग्रामीण भागामधून येणारे सर्व काम सामान्य कार्यकर्ते हे चारच्या नंतर मध्ये सोडल्या जाते. ही अतिशय सरकारची चुकीची पद्धत आहे आणि या चुकीच्या पद्धतीमुळे लोकांना तिथं जाऊन देखील काही काम होत नाही आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या सरकारनं हे टाईम टेबल अगोदर बदलला पाहिजे, ही आमची प्रामाणिक भूमिका आहे. आम्ही मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना या दो संघटनेच्या माध्यमातून निवेदनं दिलेत.
की सकाळी काय अधिकाऱ्याचं काम असतं आणि काय नसतं आम्हाला माहीत नाही, परंतु जे माणूस ग्रामीण भागामधून आलेला आहे त्याला जर दहा वाजता ती एंट्री झाली तर त्याचं दुपारटाकवर काम होऊन तो दुपारच्या नंतर बाहेर पडू शकतोय. परंतु ही दुपारच्या नंतर दोनच्या नंतर इथं लाईन लावावी लागते आणि ही अतिशय चुकीची भूमिका आहे. माणसाला त्या आट्या मंडपसारखं पिसल्यासारखं काम आहे. ही कमीत कमी मीडियाच्या माध्यमातून त्या सरकारपासून तरी गेलं तर आम्हाला देखील समाधान वाटेल, कारण का आमच्यापाशी नुसते कागदोपत्र निवेदनं देऊन त्यांच्यावर काही परिणाम होणार नाही. तर ही भूमिका आमची स्पष्ट आहे की सरकारनं आम जनतेसाठी दहाच्या टायमिंगला साडेदहाच्या टायमिंगला ह्या गेटमधून त्यांना सोडणं महत्त्वाचं ठरतंय. आणि जर समजा एखाद्या वेळेस चारच्या नंतर माणूस गेला आणि त्याचं कामच नाही झालं तर पुन्हा त्याचा इथं मुक्काम वाढला ना, हा पुन्हा फुटपाथवर कुठंतरी माणसांच्या पाहुण्या रावळ्याच्या शोधाशोधीमध्ये असतोय. आणि म्हणून ही चुकीची पद्धत सरकारनं अतिशय कमी वेळेमध्ये लोकांचं काम झालं पाहिजे असं आमचं सर्वांचं मत आहे.
मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे की विभागीय स्तरावर सर्व प्रशासकीय कार्यालय सज्ज आहेत आणि सगळे अधिकारी भेटतात, कामं लोकांनी तिथं केली पाहिजे. ज्या कामांची गरज नाही त्यासाठी पण मंत्रालयात गर्दी होते, त्याच्यामुळे प्रशासकीय यंत्रणा ताण येतो, त्यांच्याकडनं कामं होत नाही, त्याच्यामुळे लोकांनी स्थानिक पातळीवर कामं करावीत. आपल्याला काय वाटतं, स्थानिक पातळीवर कामं होतात?
अहो, स्थानिक पातळीवर कामं करायला जरा तर मग ग्रामीण भागामधला लोंढा इथं आला असता कशाला? न्याय मागायला तो येतोय ना. तुम्ही मग म्हणताय मग विभागीय लेवलवर त्यांचे काम होतात, मग विभागीय लेवलवर जर काम झालेला माणूस मुंबईमध्ये दोन दिवस खर्च करून येणारा त्याला आनंद वाटतोय का? होत नाही म्हणतो इथं येतोय ना. त्याबद्दल इथंच झालं पाहिजे. ठीक आहे, तसं त्यांना आम्ही पुरावे देऊ की विभागीय लेवलवर काम होतात किंवा नाही, ते विभागीय लेवलवर होत नाही.
तुम्ही काय म्हणाल, तुमचं काय काम आहे इथं मंत्रालयात?
हम्म, बरोबर आहे. मी धाराशिवून आलो तुळजापूर तालुक्यातून सामाजिक न्याय विभागाकडे.
अच्छा,
दोन हजार चोवीसमध्ये प्रस्ताव दाखल केला होता तांडा वस्ती सुधार योजनेचा किंवा दलित वस्ती सुधार योजनेचा, परंतु तिथं स्थानिक लेवलला कुठलीही त्याच्यावरती अंमलबजावणी झाली नाही. शेवटी आम्हाला या ठिकाणी सामाजिक न्याय विभागाची या ठिकाणी दारं ठोठावी लागतात. आम्ही सकाळपासून या ठिकाणी रांगेमध्ये उभा आहोत. आता सरांनी म्हटल्यासारखं योग्य आहे हे, कारण आम्ही ग्रामीणमधून येतो. सकाळी लवकर जर दहाच्या आतमध्ये आम्हाला त्या ठिकाणी एंट्री दिली तर दुपारपर्यंत आमचे कामं उरकून आम्हाला परत परतीचा प्रवास करावा लागतो. परंतु इथं वास्तविकता सिच्युएशन अशी आहे, सकाळपासून दुपारपर्यंत रांग लांगेमध्ये थांबावं लागतं आणि संध्याकाळी झाल्याच्या नंतर आता अधिकारी भेटेल न भेटेल याची शाश्वती पण खूप कमी आहे. मग यांनी म्हटल्यासारखं परत आम्हाला संध्याकाळी थांबावं लागतं कुठंतरी फुटपाथवरती किंवा कुणातरी नातेवाईक ॲडजस्ट करावं लागतं. ही जी त्रासदायक आहे हे स्थानिक प्रशासनात तिथं पण त्रास त्रास दिसतोय आणि इथं पण त्याच पद्धतीने ही जी सिस्टम आहे हे बदलली गेली पाहिजे. खास करून मी एक लोकप्रतिनिधी आहे गावचा आणि गावचा लोकप्रतिनिधीची पण ही या ठिकाणी अशी अवहेलना होते. ही सिस्टम जी आहे बदलली पाहिजे आणि त्यांनी पासची सिस्टम आहे सकाळी लवकर त्यांनी एंट्री दहाच्या आतमध्ये सोडली पाहिजे.
पण आता तर मंत्रालयात डिजिटल एंट्री होते, डिजिटल पद्धतीने एंट्री दिली जाणार आहे. जे शासकीय कार्य कर्मचारी आहेत त्यांचा डेटा ऑलरेडी फीडअप असणार आहे. जे लोक आहेत त्यांचं काम काय आहे, कशा पद्धतीने त्यांना काम कुठल्या विभागात आहे याची संपूर्ण माहिती घेतल्यानंतर तुम्हाला एंट्री मिळणार आहे. ह्या एन-, जी एंट्री दिली आहे डिजिटल, त्याला तुम्ही कसं पाहता?
नाही, आता डिजिटल एंट्री ते दिलेली आहे की कुठल्या विभागामध्ये कशा पद्धतीचं काम कुठल्या अधिकारी करणार आहे, ते मग माहिती आपल्याकडे आहे. पण सिस्टम काय आहे की आम्हाला सकाळी दहा वाजता एंट्री पाहिजे. तुमचं डिजि डिजिटल एंट्री जी असेल मान्य आहे आम्हाला, पण सकाळी दहा वाजताच. आमचा प्रश्न आहे की दुपारी दोन वाजता नको, सकाळी दहा वाजता केल्यानंतर आमचा टाईम सेव्ह होणार आहे.
मी मंत्रालयामध्ये कामासाठी आलो आहे. आम्ही कॉन्ट्रॅक्टर आहे, बिल आहेत कामाची, त्यासाठी आलो आहे.
किती बिलं थांबली आहेत?
भरपूर दिवस झाले, इलेक्शनच्या आधीपासून बिलं पेंडिंग आहेत. आता सरकार झाल्यावर मिळेल म्हणलं तर चार महिने झाला, अजून कशाचा पत्ता नाही. यांचंच ते मंत्री निवडायचे, त्याला प- हे पद द्यायचं, ते खातं द्यायचे, ह्यांचेच भांडणं यांचे. आम्ही कॉन्ट्रॅक्टर लोक कामं करून करून वै- पैसे व्याजाने काढून अडकून बसायला लागलो. ह्यांनी यांचं चालूच आहे वाटप, तुला काय पाहिजे आणि मला काय पाहिजे.
पण तुम्ही विभागांची कामं केली असेल तर ते विभागांकडे फंड नाहीये का?
नाही नाही, फंडच नाही आहे सरकारकडे, कुठलाच फंड नाही आहे. फक्त नुसतं चालू आहे, काहीच नाही त्यांच्याकडे. कुठला निधी वाटप नाही, काय नाही. कुण कुणाला कुठलं खातं द्यायचं हेच आहे त्यांच्याकडे, दुसरं काही नाही.
पण निधीचं त्यांचं जे म्हणणं आहे, तुम्ही कुठल्या कामासाठी आलेला आहात?
आम्ही आलो होतो यांच्या शाळेच्या कामासाठी.
बरं, झालं का तुमचं काम?
नाही अजून.
का नाही झालं?
असंच ना, भेटत नाही, काही कामच होत नाही.
खाली अधिकाऱ्यांना तुम्ही भेटलात का तुमच्या जिल्हा स्तरावर?
खाली भेटलो, पण खाली मग इथपर्यंत यायची काय गरज होती मग खाली भेटलो.
मग? म्हणजे जिल्हा स्तरावरती अधिकाऱ्यांकडनं कामं होत नाही?
नाही होत ना, कामच होत नाही ना.
काय कामानिमित्त आलाय तिथे?
माझं ट्रस्ट आहे ना, ते कागद द्यायला आलेले.
कुठले?
डोनरचे कागद आहेत ना मुख्यमंत्रीचे.
बरं, म्हणजे तुम्ही मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये आलेला आहात.
हां हां.
तर याच्यासाठी जिल्हा स्तरावरती तुम्ही पक्षाच्या माध्यमातून किंवा मंत्री महोदयांच्या माध्यमातून काही संपर्क केलाय?
हां, काय केलं ना मॅडम, म्हणजे म बहीण लाडकीचे पैसे आलेले ते त्याला.
अच्छा, मग तुमच्याकडे म्हणजे तुम्ही इथं बहीण लाडकीचे जे पैसे मिळाले त्याच्या माध्यमातून इथं आलेला आहात.
हां.
किती किती वेळेस यावं लागलं तुम्हाला आतापर्यंत?
आता पहिल्यांदाच आलं आहे मॅडम.
पहिल्यांदा झालं. किती वाजेपासून लाईनीत उभा आहे?
आता अर्धा तास झाला मॅडम.
आपण बघतोय की लाडकी बहीण योजनेतून मिळालेल्या पैशाच्या माध्यमातून त्या ताई इथं किडनी डोनरच्या माध्यमातून मुख्यमंत्री सहायता निधी यासाठी इथं भेटायला आलेले आहेत. ही शोकांतिका आहे. मुख्यमंत्री महोदयांपर्यंत ती लोक निवेदन द्यायला आलेली आहेत की आम्हाला ह्या ज्या रांगेच्या जाचातून मोकळं करावं, दहा वाजता एंट्री द्यावी, जेणेकरून अधिकाऱ्यांचा आमचा संपर्क होईल, मंत्र्यांचा आमचा संपर्क होईल आणि आमची कामं होतील. यासाठी खरोखर मुख्यमंत्री ही डिजिटल यंत्रणा कार्यान्वित करून या सर्वसामान्य जनतेला न्याय देणार का? गृहमंत्री म्हणून ही जी नियोजन करताय याचं सक्सेस कसं होईल याकडे बघणार का, हे महत्त्वाचं ठरणार आहे. DESHONNATI न्यूजसाठी स्वप्नील दुधाळ सर, यास्मिन शेख, मुंबई.